आज कोणत्या टॉपिकवर बोलावं ह्या ह्या गोष्टीचा लय वेळचा विचार करते, पण आज जरा थोडंसं लाईफ पार्टनरबद्दल बोलणार आहे. कसं आहे ना, लाईफ पार्टनर चांगलं भेटणं खूप गरजेचं आहे आयुष्यात. काय असतं ना, एका मुलीला सगळं आईबाप सोडायचे, सगळं सोडायचं आणि नंतर एका मुलाच्या आयुष्यात एंटर करायचं असतं. आणि त्याच्यानंतर तिला फक्त एवढीच अपेक्षा असते का जो मुलगा असतो ज्याच्यासोबत ती लग्न करते त्याने तिला समजून घ्यावं, प्रत्येक गोष्टी समजून घ्यावं. आणि कसं असतं ना, मुलींकडून चुका होणारच, कारण की ती सगळं सोडून, तिच्या प्रत्येक गोष्ट सोडून ती तुमच्यासोबत संसार करायला येणार आहे. एकदम नवीन याच्यात येणार आहे. त्यातलं तिला तिथं म्हणजे माझ्या भाषेत बोलायचं म्हणजे तिला चमचा कुठं ठेवलेला आहे हे पण माहीत नसतं, पण तिला त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहे, सगळं करायचं आहे. त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता तिची फक्त एवढीच अपेक्षा असते का जर तिच्याकडून काही चुकी झाली तर ती चुकी तिच्या लाईफ पार्टनरने चार चौघा देखत न करता ते तिला एकांतात घेऊन समजून सांगावं. तिच्या घरच्यांचे स्वभाव कोणाचा कसा आहे, कोणाचा कसा आहे, हे सगळं त्याने तिला समजून सांगावं. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तिला तिला हेल्प करावी. कसं असतं ना, एक तर नवीन ठिकाणी जायचं, प्रत्येक गोष्टीला आपलं करण्यात थोडा वेळ जातो आणि प्रत्येकाला आपलं करून घेणं पण थोडंसं अवघड असतं, कारण की आपण कोणाचा स्वभाव कसं आहे हे सांगू शकत नाही. पण तरी पण प्रत्येक मुलगी हा प्रयत्न करते का सगळेजणं माझे व्हावं, सगळ्यांना माझा स्वभाव आवडावा, मी सगळ्यांना समजून घ्यावं, सगळ्यांची काळजी घ्यावं. कुठल्याही मुलीला असं वाटत नाही का तिला कोणत्याही चुकीमुळं तिच्या संसाराचे नुकसान व्हावं, का कोणतीही अशी चुकीमुळं तिला काही पस्तावा करावा लागो. प्रत्येक मुलगी एक सुंदर संसाराचं स्वप्न बघत असती आणि बस.